माझं नाव गणेश कोळी, मी इथला स्थानिक रहिवासी आहे. या चंद्रभागेच्या पात्रामध्ये उजनी धरणातून एक लाख बत्तीस हजार पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तरी आपत्ती व्यवस्थापनेची म्हणा किंवा मंदिर समितीची इथं कोणतीही अशी तुम्हाला मागे रेस्क्यू किंवा लोकांना वाचवण्यासाठी अशी कोणतीही व्यवस्था इथं नाही आहे. आम्ही मी आदिवासी रेस्क्यू टीममध्ये आहे. त्या टीममधून मी आता माझ्या इथे सर्व नावा बंद आहेत सध्याला. पाणी वाढल्यानंतर आम्ही नावा सगळ्या बंद केलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही इथे दिवसभर थांबून लोकांना आवाहन देतोय की तुम्ही पाण्यामध्ये खोल जाऊ नका, त्यांना जास्त पाण्यामध्ये उतरू देत नाही किंवा त्यांना नदीचं चंद्रभागेचं पाणी ज्या वृद्ध लोकांना हे घाट उतरणे चढणे अवघड आहे त्या लोकांसाठी पाणी इथं वर आणून द्यायची सोय आम्ही करत आहोत. ह्या मागे आम्हाला कोणाचंही मानधन नाहीये किंवा काही नाहीये, तरी हे आमच्या आम्ही सहकुशीनं काम करत आहोत. या काही या काही मागील दिवसाखाली चंद्रभागेच्या पात्रामध्ये दोन महिला बुडत होत्या. त्यांना आम्ही आमच्याकडे कोणतेही इलेक्ट्रिक साधन नव्हतं, आमचे आहे ते हातावरची बोट आहे, त्याला घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचोस्तोवर त्या महिला बुडून त्यांचा मृत्यू झाला. लगेच ताबडतोबपणे आम्ही त्यांचा शोध घेऊन एक मृतदेह एका तासाच्या आतमध्ये बाहेर काढला. दुसऱ्या मृतदेहाचा शोध घेण्यासाठी आम्हाला कमीत कमी चार ते पाच तास लागले. तरीही आम्ही कुठलंही काही न करता त्या माणसांचा जीव गेलेला होता, त्यांच्या घरच्यांना ते मृतदेह जवळ नदीच्या आणून दिले. ए तुसले ती बाई अकल ओ मावशी ओ चला बाहेर. चला वर चला चला पडे झालं चला. हो तिकडे जावा महाराज, चला तिकडे.
जिकडून आला तिकडून जावा त्या घाटावर ना.
हो महाराज, हो माघारी चला, हो वर चला, वर चला.
चला वर चला दादा, वर चला, ऐका.
वर चला, ऐका जरा.
चला चला वर चला. मला पाणी आणलंय का? पाणी घ्या.
हा, चला मावशी, वर चला.
वर तुमचे दुसरे लोक येतात.
चला.
तिथे पाणी तुम्हाला ठेवलंय, हात पाय धुवा आणि जावा.
त्या तिथं धुवा हात पाय आणि जावा. काय तुम्हाला काय पैसे वगैरे नाही पाणी धुवायला.
पैसे वगैरे काय नाही. इथूनच हातपाय धुवून घ्या.
पाणी वगैरे आणलेलं इथं, हातपाय वगैरे धुवा.
हातपाय धुवून घ्या.
पाय धुवा.
पाणी वाहत.